नाव आहे, परंतु नाव आहे परंतु मग नाव पुढे डिलीट लिहिलं आहे.
हा.
कशामुळे डिलीट लिहिलंय?
कशामुळे लिहिले?
डिलीट लिहिलं. आम्ही तर जिवंत आहे, तिथे डिलीट म्हणून लिहिले आणि हा माझ्या सर मीच आहे, पण माझ्यासारखी पन्नास साठ लोक आणखी आहेत.
डिलीट म्हणजे कसं?
असं आहे का?
मग संबंधिताला चौकशी केली नाही का तुम्ही?
सर्वजण इथं आलो, परंतु कोणाकडे अर्ज दिला ते अर्जही काही घेण्या गेले ते. मग आमचा अर्ज कंबाईन घ्या, घेण्याचे अर्ज कोण प्रमुख आहे त्याचं नाव सांगा, ते नाव पण सांगायला तयार नाही.
आज केलं तुम्ही? हां.
किती जण आहेत असे असे?
असं चाळीस पन्नास आहे, ते काय कंटाळून कंटाळून जेवायला गेले निघून. आम्ही वीस पंचवीस थांबलो इथं. मग घ्या म्हणजे विनंती केली तरी घेण्या गेली ती. अर्ज लिहिले, पोच द्या तरी द्यायला तयार नाही ती.
मग ओळखपत्र हे तुमच्याकडे असेलच ना?
ओळखपत्र दाखव.
हां,
मतदानाचं ओळखपत्र आहे का तुमच्याकडे?
मतदान ओळखपत्र, आधार कार्ड
ओळखपत्र आहे ना प्रत्येकाकडे आमच्याकडे,
दाखवा.
काढा सगळे.
पाहू शकता आपण.
तुमचं बी आहे का? या इकडे.
आधार कार्ड, मतदान
या
या इकडे बोला.
ओळखपत्र असताना देखील
या दाखवायचं सगळे. हां,
बोला मग.
हे मयत घोषित केलेले दिसून येत आहेत.
मतदान कार्ड दाखवा, काढा.
प्रत्येकाचं आधार कार्ड आहे तुमच्या आणि
पत्रिकाचं
आधार
ओळखपत्र सुद्धा आहे,
ओळखपत्र बी आहे.
कार्ड घ्या पुढे.
तुमचं पण आहे का?
हा,
तरी सुद्धा तुमचं यादीतनं नाव वगळलंय.
यादीतलं नेमकं नाव वगळलं का तुम्हाला मयत घोषित केले?
यादी आहे, नावापुढे डिलीट लिहिले,
हा, डिलेट म्हणजे नेमकं डिलेट का मयत का डिलेट?
डिलीट लिहिलं आहे, तिथं माहीत लिहिलं नाही, डिलीट लिहिलं.
मग तुम्हाला मतदान करायला दिलं का नाही त्यांनी?
हा,
मतदान करा दिलं नाही.
का म्हणून सांगितलं त्यांनी?
नाही म्हणजे तुम्ही डिलीट आहे तुमची यादी पुढे, तुमच्या नावापुढे डिलीट आहे म्हणून सांगितलं.
का काय डिलीटचा अर्थ काय म्हणून विचारला नाही तुम्ही?
मग ते सांगाल तहसीलदारला जावं म्हणे विचारायला. तहसीलदारकडे जातो मग अर्ज घेण्यात.
तुम्ही त्याला आधार आधार कार्ड दिला, तुमचा नंबर आला बरोबर.
आधार कार्ड दाखवलं की आम्ही त्यांना.
ओळखपत्र असताना देखील मतदानाचा अधिकार नाही म्हणून सांगला जातो.
प्रशासनाने तुम्हाला बाहेर काढले.
तहसीलदारकडे जावं म्हणते ते, आमच्याकडे काय नाही, तो आमचा अर्ज घ्यायला तयार नाही.
तस
अर्ज सर्वांचे लिहून तयार आहेत, अर्ज घ्यायला तयार नाही ती.
मला तर मयतच म्हणले ती.
तुम्हाला
तुम्हाला काय म्हणले?
मयतच आहे म्हणले.
माहीतच म्हणले का?
हा, विलास खेंदार तुम्ही मयत आहो.
मग तुम्ही जिवंत असताना माहीत म्हणून सांगितलं तुम्ही.
हा, मयत म्हणली.
हे आधार कार्ड आहे, हे वोटर I D आहे,
आधार कार्ड दाखवा,
टोटल किती? तीस चाळीस जण का?
तरी बी ह्यांना मयत म्हणून घोषित केलेलं गेलं आहे.
काढा काढा आधार कार्ड. हम्म.
ओके, बोल.
निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळे
मोठे.
निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळे हे लोक जिवंत असताना तीस ते चाळीस जणांचे या मतदार यादीत नावच नसल्या कारणाने ह्याने आता काय करायचं?
नाव आहे पण माहीत नाही.
नाव आहे पण मयत म्हणून अं, दिलेलं आहे त्या यादीत नोंद केलेलं आहे.
नोंद केली.
ही सगळे जिवंत आहेत इथं. जिवंत असून त्यांचं मयत म्हणून अं, मतदार यादीत नाव गायब कमी कमी करण्यात आलं.
यादीमध्ये नाव असल्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार देखील बजावता येत नाही.
यादीमध्ये नाव असून सुद्धा त्यांना ब- त्या मतदान अधिकार बजावता येत नाही. मग आता ह्याला चाळीस जण आहेत.
चाळीस माणसं
विशेष बाब म्हणजे मा वैराग ग्रामपंचायत माजी डेप्युटी सरपंच यांचे सुद्धा सरपंचाच्या नातेवाईकात सुद्धा यात नाव नाही. मयत म्हणून बंधुराज त्यांचे मयत न म्हणूनच आहे.
बंधुराज बंधुराज बंधुराज.
तर ह्यांनी काय करायचं आता?
सामान्य नागरिक सामान्य नागरिक आणि मतदार म्हणून आपण काय सांगू शकता या विषयावर?
आता काय कुणाला दा जबाबदार धरायचं आता?
तुम्ही प्रोसिजर चालू केली का आपण?
नगरपंचायतला
काय नाही.
प्रोसिजर काहीच नाही. इथले अधिकारी म्हणतात नाही काय आता या मतदान तुम्ही करू शकत नाही असं.
अर्ज दिले ते पण अर्ज कोण घेणार?
मग आता ह्यांनी काय करायचं?